नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षण, OBCमधून मराठा प्रवर्गाला, मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विषयावर आज आपण नव्यानं अशा पद्धतीची पोस्ट केली की ती पोस्ट आपण प्रत्येकानं शेवटपर्यंत पाहिली पाहिजे. आजच्या पोस्टमध्ये नेमकं काय आहे ते प्रथम मी सांगतो. आज मनोजदादा जरांगे पाटलांनी नेमकं काय भाष्य केलं ते प्रथम सांगतो. त्यानंतर न्यायमूर्ती शिंदेच्या बरोबरची चर्चा, त्यानंतर आंदोलकांनी मुंबई कशा पद्धतीनं बंद पाडली त्याचं वर्णन आपण, शरद पवारांची सकारात्मक भाष्य काय आहे, सदावर्तेंचं भाषणावरती आपण बोलणार आहोत, शहा मुक्यानेच परत गेले भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री याच्यावर बोलणार आहोत, आणि सगळ्यात शेवटी शिंदे आणि फडणवीस यांचं राजकारण कशा पद्धतीनं पेटलंय याच्यावर चर्चा करणार आहोत. शेवटपर्यंत आवर्जून पहा मी आणि ही जी पोस्ट आहे ही इतरांना शेअर करा, आवर्जून त्यावर कमेंट द्या. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आजच्या दिवसाचं मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले हे आपल्याला प्रथम सांगतो. मनोज दादा जरांगे पाटलांनी जे OBC प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजेत, OBC आणि मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, शेतकरी आणि मराठा एकच आहेत, कुणबी मराठा एकच आहेत, या गृहीतकावर <clears throat> आता कोणत्याही परिस्थितीत ठोस कारवाई घेतल्याशिवाय माघार सरणार नाही. भले त्यांनी मला गोळ्या घालू देत, पण माघार घेणार नाही, कोणाच्या आश्वासनावर माघार घेणार नाही. कारण यापूर्वी गेल्या वर्षी APMC मार्केटमध्ये ज्या गोष्टी झाल्या ते सर्व लोकांना माहिती आहे. लाखो लोक, 50-60 लाख कोटीवर लोकांच्या समोर झालेल्या गोष्टी आहेत. म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलंय, आता कोणती तरी ठोस कारवाई मराठा आरक्षणाविषयी घेतल्याशिवाय माघार जाणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. दुसरं त्यांनी एक असं महत्त्वाचं सांगितलं की या राज्याला देवेंद्र फडणवीस एक प्रकारचे अस्थिर करतायत. स्थिर शासनाला अस्थिर करण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत, अशा पद्धतीचा घणाघाती आरोप देवेंद्र फडणवीसांच्यावर <clears throat> Jarange दादांनी केला. मित्रो, आजच्या दिवसाचं दुसरी एक वैशिष्ट्यपूर्ण जी घटना आहे ती म्हणजे न्यायमूर्ती शिंदे यांच्याबरोबर दादांनी केलेली चर्चा, ओपन चर्चा, अर्थात सगळ्या आंदोलकांच्या समोर.
ही चर्चा झालेली आहे. ही चर्चा सुद्धा म्हणजे दादांनी पहिली गोष्ट काय सांगितली, कोणतंही आश्वासन देऊन मी माघार घेणार नाही, ठोस कारवाई झाली पाहिजे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, कुणबी मराठा एकच आहेत, शेतकरी कुणबी एक आहेत, त्यामुळं सर्वांना आरक्षण, मराठवाड्यातले सगळेच कुणबी आहेत असं दादांचं स्पष्ट मत आहे आणि ते वास्तवही आहे. त्याच्यावरती आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी माघार जाणार नाही. अर्थात या गोष्टीवरती शिंदे साहेबांचं आणि त्यांचं बोलणं फिसकटलंय आणि शिंदे साहेबांनी सांगितलं उपसमितीची बैठक झाल्यानंतर मी त्यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घालतो आणि नंतर मी तुम्हाला याच्यावरती पुन्हा चर्चेला येईन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आंदोलकांनी मुंबई बंद पाडली. ज्या कारणासाठी आंदोलक आंतरवाली सराटीमधून मुंबईला यायला निघाले आणि जे शासन आपल्या 2-3 वर्ष झाली मनोजदादा जरांगे पाटलांना फसवत आहे, एक महिना, आता तब्बल 13 महिन्याचा काळ त्यांनी घेतलाय, अजूनही फडणवीस साहेब चर्चेतच बसले. म्हणजे ही चर्चा करतो, ते चर्चा करतो, आज बघतो, उद्या बघतो, याच्या व्यतिरिक्त फडणवीस साहेब काहीही बोलायला तयार नाहीत. उलट ते म्हणतात आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलंयच आणि जणू काही आताचं जे आंदोलन आहे हे उगाच काहीतरी काढलंय अशा पद्धतीनं आपल्याला खोटं ठरवायचा प्रयत्न मनोजदादा करतायत. मुंबईमध्ये आज विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये सगळे रस्ते हाऊसफुल. असा रस्ता राहिला नव्हता की जिथं मराठा आंदोलक भगवे कपडे घालून आणि भगव्या टोप्या घालून झेंडे घेऊन उभारले नाहीत. अहो केवळ म्हणजे आझाद मैदानावरती तर होतेच, त्याशिवाय CSMT Chhatrapati Shivaji terminus तो सगळा आवार सगळा भरून गेला, जहांगीर आर्ट गॅलरी सगळी भरून गेली, मुंबई महानगरपालिका सगळी सगळे बघेल तिकडं सगळे मराठा आंदोलक. बघा दादांची किमया किती आहे. दादांच्या शब्दावर विश्वास ठेवून मराठा समाज कशा पद्धतीने वाटचाल करतो याचं हे द्योतक आहे. अर्थात दादांनी काल शासनाला घरचा आहेर फारच अगदी कडक शब्दात सांगितलं होतं की या परिसरामधले पाणी मिळत नाही आंदोलकांना, जरूर त्या गोष्टी खाण्यासाठी व्यवस्थित मिळत नाही कारण हॉटेलं बंद आहेत आणि याला सगळ्याला मराठ्यांचे हाल खाण्यापिण्याचे जे होत आहेत या सगळ्या गोष्टी, खाद्यपदार्थाच्या गाड्या सुद्धा बंद ठेवल्या आणि यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या जाणीवपूर्वक प्रशासनानं केलेल्या आहेत असा आरोप दादाने केला होता.
पण आजची आणि दादांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितली, जशा पद्धतीनं तुम्ही निर्णय घ्यायला वेळ कराल तसं तशी ही गर्दी वाढत जाईल, कमी होणार नाही. कारण जरी एक दिवसाचं आंदोलन तुम्ही जरी म्हणत असला तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत <clears throat> आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, हे दादांची भूमिका आहे. सगळ्या आंदोलकांनी महिना महिन्याचं खाद्य आणि शिधा सगळा बरोबर घेतलाय. अशा परिस्थितीत एक महिना मुंबई हे सगळं याचं जे सगळं बदश्रेय आहे हे सगळं, कारण एक 6 महिन्यापूर्वी, 5-6 महिन्यापूर्वी जरांगे दादांनी फडणवीसांना या शासनाला याची सगळ्याची कल्पना दिलेली असून सुद्धा त्यांनी तयारी काही केली नव्हती. ते कोर्टाच्या माध्यमातून हे आंदोलन नियोजनबद्धरित्या नियंत्रित करायचा प्रयत्न हा फडणवीस साहेबांचा होता. आज हे सगळ्या गोष्टी म्हणजे दूर झाल्या. प्रशासनानं सुरक्षा व्यवस्था लावली, खाद्यपदार्थाच्या गाड्या चालू केल्या आणि आम्ही काहीच केलं नव्हतं अशा पद्धतीचा आवाज. न्यायमूर्ती शिंदे आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे भाजपनं न्यायमूर्ती शिंदेना नेमलेलं होतं. ती चर्चा फेल झाल्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची दिवसभरातली एक चर्चा आहे ती म्हणजे शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते, त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की कुणालाही नाराज करता येत नाही. जर तमिळनाडूमध्ये म्हणजे 52% पुढं 50% पुढं जर का 72% आरक्षण दिलं जातं तर मग महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण का दिलं जाऊ शकत नाही? त्यामुळं हे 50% जो स्लॅब आहे तो स्लॅब जर तमिळनाडूला एक आणि महाराष्ट्राला एक निर्णय तुम्ही करणार आहात का? राज्यातही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, केंद्रातही सत्ता भाजपचीच आहे, त्यामुळं त्यांना मराठ्यांना आरक्षण देणं सोपं आहे. दोन्हीकडे फक्त ठराव करायचा आहे आणि परिशिष्ट 9 मध्ये घालायचं आहे. ही भूमिका का घेत नाही अशा पद्धतीचा अप्रत्यक्षपणे सवाल शरद पवार साहेबांनी विचारला. मित्रो, सदावर्ते नावाचा एक वकील हा मराठा आंदोलकांच्यावर कायम तुटून पडतो. मनोज दादा जरांगेना लहान मोठी वयोवृद्ध सगळी माणसं दादा म्हणत असताना हा जरांग्या जरांगे एकेरी शब्दात घाणेरडा उल्लेख करतो आणि जणू काही त्याला हे म्हणजे इथं आलेले जो मराठे बांधव आहेत हे मराठे बांधव उचकावेत, त्यांचा संयम ढळावा आणि त्यांनी काहीतरी टोकाची भूमिका घ्यावी अशा पद्धतीची भूमिका सदावर्ते मांडत असतात. आज त्यांची पत्रकार परिषद, अहो पत्रकार परिषद कसली, भाषण होतं चक्क भाषण, आणि ते भाषण सगळ्या चॅनलवरनं दाखवायचा प्रयत्न करत होते.
परिस्थिती बिघडावी हाच त्यांचा हेतू असावा अशा पद्धतीनं ते बोलत होते. मला आश्चर्य वाटतं भारतीय जनता पार्टीने त्यांना कशा पद्धतीनं आणि असं त्यांना इतका वेळ TV channel त्यांना कशासाठी देत आहे आणि ते भाजपचे नेमके कोण लागतात, ते उत्तरं का देतात भाजपच्या वतीनं, याचा उलगडा होत नाही. आणि जी परिस्थिती बिघडावी हा जो त्यांचा उद्देश आहे तो उद्देश अर्थात मराठे संयमी असल्यामुळं त्यांनी तसं काही घेतलं नाही. मी एक सगळ्यात महत्त्वाचा आजचा एक मुद्दा म्हणजे अमित शहा दिल्लीवरनं मुंबईत आले, <clears throat> म्हणजे अर्थात गणपती उत्सवाला किंवा गणपतीला नमन करण्यासाठी आले अशा पद्धतीने. भारतीय जनता पार्टीनं सुरुवातीपासून गेल्या वर्षी सुद्धा 50 किलोमीटरच्या अंतरावरती अमितभाई नरेंद्र मोदी आलेले असताना त्यांनी सुद्धा मराठा आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. आज सुद्धा स्वतः अमित शहा, सबका साथ सबका विकास म्हणणाऱ्या अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीनं हे अशा पद्धतीनं करणं गरजेचं होतं की मराठा आंदोलकांशी त्यांनी बोलणं गरजेचं होतं, पण त्यांनी ढुंकूनही बघितलं नाही. त्यांनी परस्पर काय केलं, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर 30-40 मिनिटं चर्चा केली आणि ते परस्पर निघून गेले. म्हणजे आम्ही मराठा आंदोलनाला विचारतच नाही. देशाचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचे एक प्रमुख नेते आहेत, म्हणजे दोन प्रमुख नेते त्यातले एक आहेत, त्यांनी खरं म्हटलं तर चर्चा करणं अपेक्षित होतं. आता आजच्या दिवसातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो. एकनाथ शिंदे आणि फडणवीस, म्हणजे शिंदे फडणवीस अशी राजकारणाला जे गती आलेली आहे किंवा उधाण आलंय, नेमकी परिस्थिती काय याचा थोडक्यात आपण उहापोह करणार आहोत. म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रकारे कलह निर्माण झालाय काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. बघा, शिंदे सुरुवात कशी झाली, मनोजदादा जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेच्यावरती गतवर्षी ज्या गोष्टी त्यांनी मंजूर केल्या त्या मिळाल्या नाहीत अर्थात, तरी पण त्यांची सॉफ्ट भूमिका होती याच्याविषयी बोट ठेवला आणि ते मराठा आंदोलनाविषयी आणि मराठ्यांच्या आरक्षणाविषयी सॉफ्ट आहेत अशा पद्धतीची भाषणं. नेमक्या याच गोष्टीचा सगळ्या माध्यमातल्या आणि भारतीय जनता पक्षांतर्गत नेमका कलह निर्माण झाला असं वाटावं अशी परिस्थिती आहे. बघा, मी एक तुम्हाला सांगतो, म्हणजे सुरुवातीला सुषमा अंधारे असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे मनसेचे असतील, तर हा जो सॉफ्ट कॉर्नर आहे मराठा समाजाला एकनाथ शिंदेंचा, या एकनाथ शिंदेंच्या सॉफ्ट कॉर्नरवरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि ही कदाचित या भारतीय जनता पार्टीमध्ये दुफळी पडेल की काय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न म्हणजे हाकेसारखी मंडळी करतायत.
राज ठाकरेंना विचारलं की मुंबई ही बंद पडायला लागले आणि बंद पडणाऱ्या या मुंबईमध्ये शासन काहीच बघायला तयार नाही, तुमचं काय नेमकं म्हणणं? याच्यावर त्यांनी सांगितलं याच्या संदर्भात सगळी उत्तरं ही एकनाथ शिंदे साहेब देतील. अप्रत्यक्षपणे नाही तर थेटपणे त्यांनी आपलं बोट एकनाथ शिंदेंच्याकडे केलं. अप्रत्यक्षपणे ते मराठा आहेत याच्यावरती बोट ठेवलं. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सगळं काही आबादी आबाद नाही, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कलह आहे याची जाणीव करून दिली. नेमक्या याच गोष्टीवरती सुषमा अंधारे सुद्धा बोलल्या. त्यांनीही सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांच्याकडं ज्यावेळेला बोट केला जातो त्यावेळेला अमितभाई शहानी एकनाथ शिंदेच्यावर 40 मिनिटं बोलणं हे असेल किंवा फडणवीस साहेब यांनी सांगणं की एकनाथ शिंदे साहेब सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा सॉफ्ट कॉर्नर आहे अशा पद्धतीचं भाषण ज्यावेळेला मनोज जरांगे पाटलांनी केलं त्याच्यावरती हे सगळे उद्धव ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील, राज ठाकरे असेल, या सगळ्यांनी पडद्यापाठीमागं काय चाललंय अशा पद्धतीची वार्ता करायला सुरुवात केली. फडणवीस अप्रत्यक्षपणे ओबीसी समाजाच्या पाठीशी आहेत आणि एकनाथ शिंदे हे मराठा समाजाच्या पाठीशी आहेत अशा पद्धतीची भूमिका गतवर्षीच्या APMC market Mumbai या ठिकाणी झाली होती. आणि त्या मार्केटमधल्या त्या बैठकीमध्ये कोट्यावधी मराठ्याच्या समाजाच्या समोर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे आरक्षण देण्याचं कबूल केलं होतं. अर्थात नंतर ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस हे पुढे आले त्यावेळेला हे आरक्षण पुन्हा नाकारलं गेलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणून आज अमितभाई शहानी सुद्धा असं स्पष्टपणे सांगितलं की हे अप्रत्यक्षपणे तुम्ही हँडल करा. पण याच्यातून दोन गोष्टी बाहेर पडतात. एक तर देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या विरोधात आहेत हे जे आणि म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील नेहमी सांगतात त्याच्यावरची पुष्टी होते. आणि सॉफ्ट कॉर्नर जो एकनाथ शिंदेचा आहे तो खरोखरीच एकनाथ शिंदेचा सॉफ्ट कॉर्नर आहे. कदाचित त्यांना त्यांचा जो सॉफ्ट कॉर्नर हा बिघडण्यासाठी त्यांना भावना व्यक्त करायला किंवा याच्यावर मत व्यक्त करायला लावते. काही का असेना, एकंदरीत आजच्या या राजकारणामध्ये मराठा आरक्षणामध्ये की शिंदे आणि फडणवीस हा कलहाला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. आजच्या दिवसाचंच वैशिष्ट्यच आहे की कोणत्याही परिस्थितीत माघार नाही आणि दिवसाच्या परवानगी काय देता, जोपर्यंत आम्हाला आंदोलन मिळत नाही आणि ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत माघार नाही, हे मनोजदादा जरांगे पाटलांचं स्टेटमेंट आज सांगितलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हीकडेही भारतीय जनता पार्टी आहे. अशा भारतीय जनता पार्टीला आरक्षण देण्यास काय अडचण आहे अशा पद्धतीचा विचारणा केलेली शरद पवार साहेबांनी परवानगी. पण एकंदरीत ही जी सगळी जबाबदारी आहे आरक्षणाची, ही जबाबदारी सहजासहजी प्रश्न सुटणारा प्रश्न फडणवीस साहेब त्याला अडचणीत आणून सोडवायचा प्रयत्न करतायत. ते भारतीय जनता पार्टी आणि फडणवीस साहेब हे नेमके ओबीसीच्या पाठीशी राहतात. आणि आज जे ओबीसीचे एक छोटी एक बैठक झाली नागपूरमध्ये, त्या बैठकीचा संदर्भ सातत्यानं घेऊन कोट्यावधी मराठ्यांचा समोर ते सारखं फेकलं जात होतं याच्याकडून. मला इतकंच म्हणायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांची काही जबाबदारी आहे का नाही? का ते फडणवीस साहेबांच्या एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बोट दाखवतात? का ते गेल्या वेळच्या 10% आरक्षणावरती जे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणारच नाही त्याच्याकडे ते का बोट दाखवतात? यावरती खरं म्हटलं तर मी उद्याच्या पोस्टमध्ये बोलणार ह्या, ते सुद्धा तुम्ही आवर्जून ऐका. आणि फडणवीस साहेबांची काय नेमकी जबाबदारी होती आणि ते आपलं अंग काढून घेऊन दुसऱ्यावर जबाबदारी कशा पद्धतीने आज दिवसभर ढकलत होते, ते फार आज दिवसभराच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये ते फारसे काही समोर आले नाहीत, माध्यमासमोर किंवा याच्या समोर आले नाहीत. फक्त म्हणजे भारतीय जनता पार्टीचे एकतर राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष असतील आणि मनोजदादा जरांगे पाटील आणि न्यायमूर्ती शिंदे हेच आले. त्यानंतर खरं जे भाषण केलं, जे घाणेरडं, ते म्हणजे सदावर्ते साहेब हे या मराठा आंदोलक आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये आग लावायचं काम त्यांच्या भाषणातून होत होतं. असा हा उद्देश, त्यांना कुठंतरी रोखलं पाहिजेत भाजपनं, असं मात्र आवर्जून वाटत होतं. मित्र बघूया, कोणत्याही परिस्थितीत मराठा सगळा जो आंदोलक आहे त्यांनी महिना महिना दोन दोन महिन्याची शिधा घेऊन मुंबईत पोहोचलेले आहेत. ते कुणावरती अवलंबून नाही आहेत. उभा पाऊस पडत असला तरी मराठे माघार घेत नाही आहेत, भिजलेले आहेत, खाली झोपायची व्यवस्था नाही आहे आणि जे उभ्या पावसात झोपायचा वेळ काढतायत. त्यामुळं मराठे सगळे मुंबई सोडायला तयार नाही आणि जोपर्यंत दादा आदेश देत नाहीत मराठ्यांना आंदोलन आणि मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय हे म्हणजे आंदोलन संपणार नाही याच्यावर बाकी ठाम वाटतं. धन्यवाद मित्रांनो. आजची ही पोस्ट आपल्याला कशी वाटली याच्यावर आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.